बाळासाहेब, काल मोदी साहेबांची सभा झाली, कसा प्रतिसाद होता आणि कसं वातावरण आहे मोदी साहेबांच्या सभेनंतर?
काल माळशिरस नगरीमध्ये जी ऐतिहासिक सभा झाली की ज्या सभेचं आतापर्यंत झालेलं सोलापूर जिल्ह्यातील सर्व उच्चांक त्यांनी मोडले आणि फक्त माढा लोकसभेसाठी झालेली ही सभा अनेकांच्या भुवया उंचावणारी होती. कारण अकलूजमध्ये गेल्या 5 वर्षामध्ये मोदी साहेबांची सभा झाली होती आणि माळशिरस सारख्या एका तालुक्याच्या ठिकाणी जो गेले अनेक वर्ष सत्ताधाऱ्यांनी वंचित ठेवला होता त्या ठिकाणी मोदी साहेबांची सभा होणं हे खरं तर माळशिरस तालुक्याच्या दृष्टीने भाग्याचा क्षण होता. परंतु त्या सभेला जो सर्वसामान्य लोकांनी इतका प्रतिसाद दिला की आतापर्यंतचे माळशिरस किंवा अकलूज या ठिकाणी झालेल्या सर्व नेत्यांची रेकॉर्ड ब्रेक सभा झाली. कारण माळशिरसमध्ये लोक येतील का नाही किंवा अनेक लोकांनी अनेक सत्ताधाऱ्यांनी गावोगाव माणसं पाठवून सभेला कोणी जायचं नाही असं आवाहन केलं होतं. परंतु लोकांना मोदी साहेबांचं काम आणि मोदी साहेबांना पाहण्याची उत्सुकता होती, त्यामुळे 1 लाखाच्या पुढे जनसमुदाय या ठिकाणी आला आणि ऐतिहासिक सभा माळशिरसच्या दृष्टीने झाली.
आता आपण गावभेट दौरे करत आहात, कसा प्रतिसाद मिळतोय?
आतापर्यंत आम्ही साधारण माळशिरस तालुक्यात 87 गावामध्ये पोहोचलेलो आहे. गावामध्ये लोकांमध्ये प्रचंड असंतोष आहे सत्ताधाऱ्याबद्दल की ज्या लोकांनी गेले अनेक वर्ष फक्त आम्ही वेगवेगळं आहे भांडतोय आणि सत्तेसाठी एकत्र येतोय, या लोकांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी चीड होती. परंतु ज्यावेळेस त्यांनी जाहीर केलं की आम्ही दोघांनी एकत्र येतोय आणि त्या दोघांनी एकत्र येताना सत्तेचा फक्त फायदा घ्यावा यासाठी दोघं एकत्र आले आणि त्या लोकांना माहिती आहे की बाबा विकासाच्या कामावरती एकत्र आले असते तर लोकांना आनंद झाला असता, निराधारसाठी एकत्र आले असते तर आनंद झाला असता, रेल्वेसाठी एकत्र आले असते तर लोकांना 100% आनंद झाला असता. परंतु आणि भारतीय जनता पार्टीमध्ये पुढच्या व्हिजनसाठी एकत्र आले असते तरी सुद्धा सुशिक्षित लोकांना आनंद झाला असता. परंतु जे जहाज बुडतं आहे त्या बुडत्या जहाजात दोघं जण जाऊन बसले, त्यामुळं हा जो प्रतिसाद लोकांना, तर सुशिक्षित लोक आहेत, मोबाईलचा जमाना आहे, इंटरनेटचा जमाना आहे, लोकांना सगळ्यांना कळून चुकले की हे आता नौका बुडणार आहे आणि बुडत्या नौकेला मत देऊन आपला काय फायदा नाही. आणि ज्याच्याकडे देशाचं जगाचं व्हिजन आहे असे नरेंद्र मोदी यांच्या पक्षाला खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मत द्यायचा असा लोकांनी निर्धार केलाय. या दोघांनी किती जरी गावामध्ये फिरले, लोकांना दहशत निर्माण केली तरी येत्या 7 तारखेला सर्वजण लोक, सर्वसामान्य जनता भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हाला मत देणार आहेत आणि 14 या 4 तारखेला पुन्हा एकदा माढ्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलणार हा निश्चय आम्हाला आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना आहे.
दादा, तुम्ही काय सांगाल? आज आपला वर पश्चिम भागात दौरा सुरू आहे.
माळशिरस तालुक्यातला पश्चिम भाग कायमच विकासापासून वंचित राहिलेला आहे. परंतु गेल्या 5 वर्षामध्ये इथे आमदार राम सातपुते झाले आणि रामभाऊ सातपुतेंनी ह्या भागामध्ये निधीचा अक्षरशः पाऊस आल्यासारखा पाऊस निधी दिलेला आहे. प्रत्येक गावाला 2, 3, 4, 5, 10, 15 कोटीपर्यंत निधी मिळालेला आहे. त्यामुळे ह्या गाव जी विकासापासून वंचित होती, रस्ते, वीज, पाणी या सगळ्या सोयींसाठी रामभाऊ निधी दिलेला आहे. म्हणजे गावोगावचे ट्रान्सफॉर्मर नवीन देण्यापासून ॲडिशनल ते पाण्याच्या योजना असतील किंवा रस्ते असतील की ज्या गावांना वर्षानुवर्ष रस्तेच जो नव्हते जायला ते सुद्धा रामभाऊ दिल्यामुळं पश्चिम भाग भारतीय जनता पार्टीशी जोडला गेला आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये पश्चिम भाग बरोबर माळशिरस तालुका, संपूर्ण माळशिरस तालुका भाजप बरोबर येणार आहे.
आता विरोधकांकडून एक संभ्रम निर्माण केला जातोय, उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील गट एकत्र आल्याने त्यांचे जे काय गाव आहेत ठरलेले त्या गावामध्ये भारतीय जनता पार्टीला पुलिंग एजंट मिळणार नाही म्हणून असं एक संभ्रम होतोय.
ही एक प्रचाराची पद्धत आहे आणि निवडणुकीमध्ये नेहमीच असा काहीतरी प्रोपगंडा करावा लागतो, परंतु यातलं काही यशस्वी होणार नाही. जसं गणितामध्ये 2 + 2 4 असतंय तसं राजकारणामध्ये होत नाही. आणि ज्यांना जनतेची नाड कळली असती तर ते दोघं एकत्र आले नसते. त्यांनी जर आता फिरून बघितलं, एजंट सोडूनच द्या, एजंट सगळ्या गावांमध्ये आहेत. उलट ज्या भरवशावर दोघं एकत्र आलेत तो सगळा समाज उफाळून आलाय. कारण दोन दोन पिढ्या लोकांनी संघर्ष केलाय. नुसतं संघर्ष नाही तर त्या संघर्षामध्ये लोकांचं अतोनात नुकसान झालंय, लाट्याकाट्या खाल्लेत, केसेस आहेत, काही जण आजही आत आहेत. अशा वेळी हे दोघांनी एकत्र येण्यामागे काय कारण आहे, लोक हा प्रश्न विचारत आहे.
भाजपनं वारंवार जानकर साहेब म्हणते ते आम्हाला फसवलंय, कशा पद्धतीने फसवलंय, तुम्हाला काय वाटतंय नेमकं?
भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीनं कधीही कोणाला फसवत नाही, प्रामाणिक काम करणाऱ्या माणसाला. त्यामुळे त्यांनाही फसवलेलं नाही. ते जे म्हणतायत ते त्यांना लोकांमध्ये प्रचार करून लोकांचं मत डायव्हर्ट करण्यासाठी त्यांनी हे खोटा प्रचार करतायत की भारतीय जनता पार्टीनं जानकरांना फसवले, पण असं काहीही घडलेलं नाही.
बाळासाहेब, तुम्ही काय सांगाल, जानकर साहेबांकडून वारंवार भारतीय जनता पार्टीला फसवलं म्हणून?
नाही, भारतीय जनता पार्टीनं चेअरमन साहेबाला फसवलं का चेअरमन साहेबांनी भारतीय जनता पार्टीला फसवलं हा खरा संशोधनाचा विषय आहे. कारण चेअरमन साहेबाची भारतीय जनता पार्टीशी अलीकडच्या काळामध्ये त्यांनी सांगितलं की माझे मामा सुभाषांना होते त्यावेळेस मी भारतीय जनता पार्टी कडे होतो, परंतु मामाचा एक तरी शब्द ऐकायला पाहिजे होता त्यांनी. म्हणजे मामा आजही भारतीय जनता पार्टीमध्ये आहे, त्यांनी मात्र मामांचा मामा केला आणि लोकांची फसवणूक केली. कारण अण्णा सुभाष अण्णाच्या काळानंतर ज्यावेळी चेअरमन साहेबांनी सांगितले की माझी भारतीय जनता पार्टीला फसवणूक केली, तर त्यांचा 2004 साली त्यांनी बहुजन समाज पार्टी विधानसभेला उभा केली. 2009 पर्यंत ते बहुजन समाज पार्टीमध्ये होते. 2009 ते 12 पर्यंत त्यांनी शेतकरी संघटनाच्या माध्यमातून काम केलं. 2009ची ज्यावेळेस निवडणूक लढवली त्यावेळेस ते जनसुराज्य पक्षाचे विनय कोरे यांच्या नारळ चिन्हावरती उभा राहिले आणि 2017 मध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वांसमेत के के दादा होते सगळे त्यांनी प्रवेश केला आणि 2019ला तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस घेतली. मग भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा प्रवास फक्त 2 महिने 2 वर्षाचाच आहे. मग त्यांनी भारतीय जनता पार्टीने त्यांची काय फसवणूक केली?
10 वर्षापासून फसवलंय असं म्हणते.
कोणी?
नव्हते
ते भारतीय जनता पार्टीमध्ये नव्हतेच, हे तुम्ही बी पाहताय. 2017ला वेळापूर या ठिकाणी सभा घेतली, आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सभेत त्यांनी प्रवेश केला. जर तुम्ही भाजपमध्ये होता, तुमचा प्रवेश कशासाठी केला? का प्रत्येक वर्षी नूतनीकरण करायचं होतं? हा खरा प्रश्न आहे. आणि त्यांनी 2019 नंतर राष्ट्रवादीमध्ये केले आणि 2024 पर्यंत त्यांचं बांधिलकी राष्ट्रवादीशी होती. परंतु त्यांनी म्हणजे दाखवायचं एक, करायचं. फडणवीस साहेबाशी तुम्ही गेला कशासाठी? म्हणजे तुम्हाला फक्त फसवणूक करायची आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या नावावरती, समाजाच्या नावावरती मतं मागायची. काही ठिकाणी जाऊन तुम्ही जानकर साहेबावरती टीका करता. जानकर साहेबांनी बारामतीमध्ये निवडणूक लढवू द्या, नाहीतर परभणीमध्ये लढवू द्या, त्याच्याशी तुमचा रोलच येत नाही ना.
नंतर फोन करतो जरा.
ते भारतीय जनता पार्टी त्यांना कुठेही ठरवेल त्यांना किती मतं पडली. म्हणजे तुम्ही एका बाजूला समाजाचं उदात्तीकरण करायचं आणि एखादा समाजातला नेता पुढे जात असताना त्याच्यावरती टीका करायची, ही समाजाची खऱ्या अर्थानं फसवणूक आहे. आणि आज जो समाज मोहिते पाटलाच्या विरोधामध्ये अनेक वर्षे लढतोय, त्या समाजाच्या माध्यमातून तुम्ही मोठं झाला, समाजाचं तुम्हाला नेतृत्व दिलं, आज तो समाज आज तुम्ही मोहिते पाटलाच्या दावणीला बांधताय, म्हणजे समाजाचा विरोध तुमच्याकडे राहिलंच नाही.